यानंतर एक मोठी बातमी सोलापुरातून. सोलापुरात अक्कलकोटमध्ये भीषण आग लागलेली आहे. एमआयडीसी भागातील कारखान्याला ही मोठी आग लागलेली आहे. आगीमध्ये 3 जणांचा होरपळून मृत्यू झाला, तर अजूनही 3 ते 4 जण यात अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येते. यांची सुटका करण्याचं काम सध्या यांचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे आणि अग्निशमन दलाच्या 4 ते 5 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. गेल्या 7 तासांपासून आग ही सतत भडकते. मोठा कारखाना आहे आणि त्यामुळे याला आग ही जी लागलेली आहे या आगीतला विझवण्याचं मोठं आव्हान सध्या अग्निशमन दलाकडे आहे. आग विझवताना अग्निशमन दलाच्या जवानांनी सुद्धा त्यांना सुद्धा इजा झालेली आहे आणि साधारण 2 ते 3 तासांनी आग आटोक्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आपण पाहतोय मोठा कारखाना आणि त्याच्यामुळे ही आग पसरत चाललेली आहे. ही आग विझवण्याचं मोठं आव्हान अग्निशमन दलासमोर आहे.
नगर परिषदची गाडी, अक्कलकोट नगर परिषदची गाडी, NTPCची गाडी आहे, परत चिंचोली MIDC या गाड्यांना पण आपण पाचारण करायला सांगितलेलं आणि त्या घटनास्थळी इथे आलेले आहेत आणि आग आटोक्यात आणण्याचे काम चालू आहे. स्थानिक लोकांकडे चौकशी केली असता अजून 4 ते 5 व्यक्ती आतमध्ये ट्रॅप आहेत असं सांगितलं जात आहे. तर आगीवर जसं नियंत्रण करण्याचा आपण पाहताय की प्रयत्न पूर्ण जोश ह्याच्याने चालू आहे, पूर्ण प्रयत्न केलं जात आहे. तर जसं आपल्याला आगीवर नियंत्रण मिळवता येईल आणि त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल तेवढा लवकर आम्ही त्यांना रेस्क्यू करण्याचं काम करतो.